हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण स्वीट डिशचा एक प्रकार बघणार आहोत. तर आता मार्केटमध्ये खूप छान असे सीताफळ आलेले आहेत. तर सीताफळपासून काय बनवायचं, तर मी सीताफळची रबडी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी सीताफळ स्वच्छ धुवून सोलून घेतलेत आणि त्याचा गर आपल्याला असा चॉपरमध्ये घ्यायचा आहे. चॉपरमध्ये गर घेतल्यानंतर त्यापासून बिया काढणं अगदी सहज सोपं होतं, म्हणून मी ते चॉपरमध्ये घेतलेले आहे. आणि आता आपल्याला सगळ्या सीताफळांचा गर चॉपरमध्ये घेऊन चॉपरच्या साहाय्याने त्याच्या बिया सेपरेट करायच्या आहेत. तर मी सगळा गर काढून घेते आणि अगदी झटपट होणारी प्रोसेस आहे. एक एक करत आपण बिया कधी काढणार, तर ही प्रोसेस खूप साधी सोपी आहे. बघू शकता सगळ्या बिया निघालेल्या आहेत. आता आपण त्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. तर आता मी त्या सगळ्या बिया काढून घेते. तर बघा अगदी पाच मिनिटात हे काम झालेलं आहे बिया काढायचं. त्यानंतर आता एका पॅनमध्ये मी दोन ग्लास दूध घेतलेलं आहे. ते दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि त्याचा अर्ध दूध होईल इथपर्यंत आपल्याला आटवायचं आहे ते. तर ते आटवत असतानाच मी त्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घातलेले आहे. मिल्क पावडरने आपल्या दुधाला थिकनेस खूप छान येईल. त्यानंतर दोन चमचे साखर घातलेले आहे. साखर आपल्याला थोडीच घालायची, कारण सीताफळ जे आहेत ते अगदी गोड आहेत, त्यामुळे फार साखरेची गरज नाही. त्यानंतर हे अर्धा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे आणि आता आपल्याला ते दूध आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी ते दूध आटवून अगदी अर्ध केलेलं आहे. त्यानंतर हे दूध आपल्याला दहा ते पंधरा मिनटं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर मी ते थंड करून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सीताफळचा गर घालून घ्यायचा आहे. तर अगदी साधी सोपी प्रोसेस आहे, झटपट होणारी आणि कधीतरी स्वीटचा खायचा मूड झाला तर ही त्यासाठी ऑप्शन खूप छान आहे आणि सहज कोणीही करू शकतं अशी रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तर आता मी ते सीताफळचा गर छान असा त्या दुधामध्ये मिक्स केलेला आहे आणि आता आपण ती रबडी सर्व करून घेऊ.
तर ही थंड केल्यानंतर खूप छान लागते. तर मी ते एका मगमध्ये काढून घेतले. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालून आपल्याला ती सर्व करायची आहे. तर सीताफळ सीताफळ रबडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि तुम्हाला जर या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.